जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता आज आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना या संदर्भातली सविस्तर माहिती घेणार आहोत. या योजनेअंतर्गत ही योजना कोणासाठी आहे, त्या योजनेअंतर्गत किती रुपये तुम्हाला मिळतात, त्यासाठी अटी पात्रता काय आहे हे आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया विनंती आहे की सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लगेच या योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात करा. चला तर मग आता बघा, अण्णासाहेब पाटील महामंडळ ही योजना जी आहे या योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर बघा, बेरोजगार तरुणांना उद्योग सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य देणे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घट गटांना उद्योजकतेत सक्षम करणे, कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे, नवीन उद्योग आणि व्यवसायांना चालना देणे, शेतकरी, मागासवर्गीय आणि इतर आर्थिक दुर्बल गटांना मदत करणे असा ह्या योजनेचा उद्देश आहे. तर बघा आता पुढं योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत ते जाणून घेऊया आपण. व्याजामध्ये सवलत दिली जाते, कर्जावर कमी व्याजदरात सवलत दिली जाते या मंडळामार्फत जे काय कर्ज मिळतं त्यामध्ये. त्यानंतर कर्जाची मर्यादा किती असते, दहा लाखापर्यंत तुम्हाला यामध्ये कर्ज मिळू शकतं. कर्जाची परतफेडचा कालावधी काय असतो बघा, या ठिकाणी पाच वर्षांचा कर्जाच्या कर परतफेडीचा या ठिकाणी या योजनेअंतर्गत लोन घेतल्यानंतर कालावधी आहे, म्हणजे पाच वर्षामध्ये तुम्ही ते कर्ज वापस करू शकता. शिवाय कोणत्याही हमीदाराची आवश्यकता नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी, कर्ज घेण्यासाठी कोणत्याही हमीदाराची गरज गरज लागत नाही. पर बघा आता उद्योग, सेवा आणि व्यापार या सर्व क्षेत्रांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आहे. त्यानंतर पुढं बघा आता यासाठी पात्रता आणि अटी काय आहेत ते या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता आणि अटी तर बघा आता वयाची वयच किती पाहिजे, अठरा ते पंचेचाळीस वर्ष वय पाहिजे. शिक्षण किती पाहिजे, दहावीपर्यंत शिक्षण असावं, कमीत कमी दहावी, जास्तीत जास्त किती चालू शकतं. मूलत्व म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी असावा तो. नंतर मराठा कुणबी किंवा आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी ही योजना आहे. कोणासाठी आहे, मराठा कुणबी किंवा आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एस म्हणजे मराठा समाजातील जे काय पात्र आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर उद्योगाची स्थिती काय असते, नवीन उद्योग किंवा सुरू असलेला उद्योग यासाठी तुम्हाला या योजनेमार्फत कर्ज मिळू शकतं. कागदपत्र कोणते आवश्यक आहे, आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला आणि इतर काय बेसिक कागदपत्र एवढी फक्त लागतात. त्यामुळे काळजी करायची नाही, सगळं या योजनेचा लाभ घ्यायचा, सगळी कागदपत्राची पूर्तता करून. त्यानंतर बघा आता पुढचा टप्पा आहे, बाबा आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, तर ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा ऑफलाईनही तुम्ही अर्ज करू शकता. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायचा आहे, सगळी व्यवसाय संदर्भातली माहिती भरायची आहे, कागदपत्र स्कॅन करून तुम्हाला तिथं अपलोड करायचे, जोडायचे आहेत. नंतर कागदपत्र जोडल्यानंतर त्याची प्रिंट तुम्हाला त्याची रिसीट मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ती ऑनलाईनही अर्ज करू शकता, तर ऑफलाईनसुद्धा अर्ज करू शकता. तुम्ही जवळचे जे काही या संदर्भातलं महामंडळाचं जे काही कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तिथं फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरून देऊन तुम्ही तिथं सगळी कागदपत्र जोडायची त्यासोबत आणि तिथं अर्ज करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही दोन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकताय. त्यानंतर बघा आता आवश्यक महत्त्वाची कागदपत्र कोणती लागतात यासाठी? आधार कार्ड लागतं, रहिवासी दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो ई डब्ल्यू एसचा, नंतर व्यवसाय आराखडा तुमचं जे काही फाईल आहे ती लागते, बँकेचं पासबुक, पासपोर्ट साईज फोटो, साधी साधी हे फक्त डॉक्युमेंट लागतात. बरं, आता सवलती आणि लाभ काय याच्यामध्ये बघा, व्याज अनुदान, कर्जावरील व्याजाचा काही भाग महामंडळ भरतं, मग तुम्ही तुम्हाला व्याजामध्ये पण सवलत दिली जाते. त्यानंतर परतफेडची मुगा मुभा काय आहे, काही कालावधीसाठी परतफेडीला देखील या ठिकाणी स्थगित दिलेली आहे. त्यानंतर उद्योजकतेसाठी मोफत मार्गदर्शन व प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. नंतर बँक कर्जाची हमी म्हणजे महामंडळाद्वारे बँक कर्जाला हमी दिली जाते. अशा पद्धतीची ही प्रक्रिया आहे. त्यानंतर बघा योजनेचा लाभ काय तुम्हाला मिळणार आहे, तर तरुणांना स्वयंपर रोजगाराच्या संधी मिळतात. या यामार्फत मराठा समाजातील बेरोजगारांची आर्थिक उन्नती होते. शहरी व ग्रामीण भागातील तरुणांना उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. कमी व्याजदरामुळे कर्जाचा बोजा कमी होतो. तसंच सरकारी सहाय्यामुळे उद्योजकतेबद्दल आत्मविश्वास वाढतो. ह्या योजनेच्या माध्यमातून कर्ज घेतल्यामुळे किंवा या योजनेचा असा ह्या या ठिकाणी फायदा आहे. त्यानंतर बघा आता प्रमुख क्षेत्रे जिथे कर्ज वापरले जाऊ शकते, कुठं कुठं तुम्ही कर्ज घेऊ शकता. उद्योग, लघु आणि मध्यम उद्योगामध्ये तुम्ही कर्ज, उद्योगासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. कृषी आधारित उद्योग आणि प्रक्रियेचे उद्योग आहेत त्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. त्यानंतर रिटेल, टुरिझम, हॉटेल, रेस्टॉरंट हे जे तुम्हाला काय व्यवसाय सुरू करायचे आहेत या संदर्भातले, त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज मिळू शकतं. किरकोळ आणि घाऊक व्यापार या संदर्भातले जे काही उद्योग व्यवसाय व्यापार सुरू करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला कर्ज मिळू शकतं. त्यामुळे तुम्हाला ज्यासाठी कर्ज पाहिजे त्यासाठी तुम्हाला तिथं कर्ज मिळणार आहे. घाबरून जायचं नाही, तुम्हाला सर्व गोष्टीसाठी कर्ज मिळणार आहे आणि तुमचं कल्याण त्या, त्या ठिकाणी होण्यासाठी मार्गदर्शन आणि मदत केली जाणार आहे. त्यानंतर बघा अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेअंतर्गत कर्ज योजना या संदर्भातली कशी कशी मर्यादा आहे, व्याज सवलत आणि व्याज दर कसा आहे, एक स्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे. बघा आता कर्ज योजना काय आहे, एक व्यावसायिक विकासासाठी कर्ज आहे, नंतर सेवा क्षेत्र कर्ज त्यासाठी कर्ज आहे. आपण जे काय हे टप्पे बघितले, उद्योग, कृषी, सेवा आणि व्यापार, त्या संदर्भातल्या कर्जासाठी कशासाठी कर्ज मिळतं, व्यावसायिक विकास कर्ज, सेवा क्षेत्र कर्ज योजना, कृषीसाठी कर्ज मिळतं, वाहन खरेदीसाठी आणि महिला उद्योजकांसाठी कर्ज मिळतं. पहिलं बघा आता व्यवसाय विकास कर्ज याच्यामध्ये दहा लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळू शकतं. याच्यामध्ये व्याजदर किती आहे, सवलत झिरो पॉईंट पाचपर्यंत तुम्हाला सवलत सवलत मिळू शकते. वाप ह्यासाठी काय आहे, उद्योग, लघुउद्योग, किरकोळ व्यापारावर तुम्हाला यासाठी कर्ज मिळू शकतं. त्यानंतर सेवा संदर्भातलं जे काही उद्योग व्यापार आहे त्या संदर्भातले त्यापर्यंत पाच लाखापर्यंत कर्ज मिळतं. तिथं तुम्हाला तीन तिथे तुम्हाला तीन ते सहा टक्केपर्यंत सवलत मिळते. रेस्टॉरंट, ट्रॅव्हल एजन्सी हे तुम्ही त्या माध्यमातून सुरू करू शकताय व्यवसाय. कृषी संदर्भातलं त्यासाठी तुम्हाला साडेसात लाखापर्यंत कर्ज मिळतं, चार टक्केपर्यंत तुम्हाला सवलत मिळते व्याजामध्ये. कृषी प्रक्रिया व पुरवठा शृंखला या संदर्भात तुम्ही व्यवसाय सुरू करू शकताय. त्यानंतर आहे खरेदी जर तुम्हाला करायचं असेल वाहनाची, उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, वाहन घेऊन नवीन बिझनेस सुरू करायचा असेल तर त्यापर्यंत त्यासाठी तुम्हाला पाच लाखापर्यंत कर्ज मिळतं. यामध्ये तुम्हाला पाच टक्केपर्यंत सवलत मिळते. टॅक्सी, माल वाहतूक वाहन अशा संदर्भातले तुम्ही जे काही वाहन आहे ते खरेदी करू शकता. त्यानंतर बघा आता महिला उद्योजकांसाठी सुद्धा कर्ज मिळतं आठ लाखापर्यंत. याच्यामुळे तुम्हाला दोन ते चार टक्केपर्यंत त्या ठिकाणी व्याजामध्ये सवलत मिळ मिळते. महिलांसाठी उद्योग व सेवा या संदर्भातले जे काय आहे त्यासाठी तुम्हाला तिथं कर्ज मिळतं. त्यानंतर बघा आता व्यवसाय विकास कर्ज आहे, सेवा क्षेत्र कर्ज आहे, हे या ठिकाणी तुम्हाला परतफेड कधी करायची त्या या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्यवसायासाठी जे काही कर्ज आहे दहा लाखापर्यंत मिळतं तुम्हाला, त्यासाठी तुम्ही पाच वर्षापर्यंत तुम्हाला ते परतफेड करायची आहे. सेवा संदर्भातले जे काही तुम्ही कर्ज घेतलेले आहे त्या ठिकाणी पाच लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळतं. हॉटेल, टॅक्सी सेवा, टूर टॅक्सी किंवा ट्रॅव्हल एजन्सी तुम्ही सुरू करू शकताय. चार ते पाच वर्षात तुम्हाला त्याची परतफेड करायची आहे. तरुणांना सेवा क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी या संदर्भात मदत होणार आहे. त्यानंतर बघा कृषी संदर्भातलं आणि वाहन खरेदीसाठी, कृषीसाठी तुम्हाला साडेसात लाखापर्यंत कर्ज मिळतंय. शेतमाल प्रक्रिया, उद्योग साठवण प्रकल्प आणि इतर तुम्ही सुरू करू शकता व्यवसाय. पाच वर्षापर्यंत तुम्हाला या संदर्भातलं परतफेड करायची आहे. वाहन खरेदीसाठी सुद्धा पाच लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळते, पैसे मिळतात आणि तुम्हाला तीन ते पाच वर्षात त्या संदर्भातली खरेद परतफेड करायची आहे. त्यानंतर बघा आता महिला उद्योजकांसाठी काय आहे क्रायटेरिया, आठ लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळेल आणि पाच वर्षापर्यंत तुम्हाला ते फेडायचं आहे. अशा पद्धतीचं हे प्रक्रिया असणार आहे. अर्ज कुठे करायचा, अर्जदारांसाठी काय महत्त्वाची सूचना आहे बघा. आवश्यक कागदपत्र तुम्ही जमवायचे आहे आणि हा या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज भरायचा आहे. शिवाय हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा, ऑफलाईन पद्धतीने तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तिथं अर्ज भरू शकताय. सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा, हा व्हिडिओ पोचवा. ही माहिती तुमच्या उपयोगाची आहे की नाही कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवत असं तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्ही चॅनल व्हिडिओ पाहिला परंतु लाईक केलं नाही असं होऊ नये, त्यामुळे कृपया आपला व्हिडिओ लाईक करा, सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.